हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. या आज आपण लसूण तेल बनवणार आहे. लसूण तेल कडवलेलं. हे बघा, पांढरा भात बनवलाय मी. आपल्याला ह्याच्यावर टाकून ते लसूण तेल खायचंय. झालेला आहे भात. हे बघा, तेल घेतलंय मी एवढं, 2-3 पळ्या तेल आहे. त्यासाठी बघा जिरी घेतली, ती मिरची घेतली चुरा करून, आणि लसूण आपण हे बघा बारीक घेतलाय करून काटून. तर आपल्याला आता ही कडवाय ठेवायचंय तेल. हे बघा, पातेलं ठेवलंय मी, गॅस पेटवलाय मी. आता आपल्याला हे चांगलं गरम होऊन द्यायचंय तेल, आणि नंतर जिरी, परत लसूण, आणि नंतर आपल्याला मिरची टाकायची ह्याच्यात. चांगली मस्त वास येतो लसणाचा. आणि मग ते आपल्याला भात घ्यायचा ताटात आणि थोडं थोडं टाकून खायचं तेल त्याच्यावर. असं कोण कोण लसूण तेल कडवून खातं भातावर, मला कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाला आवडतं. चला आपण थोडीशी जिरे टाकून बघू गरम झाले का. तर गरम झाले आपलं तेल चांगलं. आता जिरे टाकणार आहे आपण. गॅस कमी करायचा आहे, वाटलं तर खाली घ्यायचं आपल्याला गॅस. सॉरी सॉरी, पातीलं पातीलं, गॅस नाही घ्यायचा, पातीलं, गॅसच म्हणते. आपल्याला लसूण टाकायचा आहे तेलातच. लसूण भरपूर टाकायचा बारीक करून. असं उतू आल्यागत होतं लसूण टाकल्या टाकल्या, त्यामुळं खाली उतरून घ्यायचं. नंतर मग थोडं थोडं बारीक गॅसवर हलवून घ्यायचं. लसूण टाकून घेतलेला आहे मी, लसूण टाकून घेतलाय आपण. आता लसूण चांगला ना लालसर होईपर्यंत आपल्याला गरम तेल करायचंय. अजून उकळून द्यायचं अजून ह्याच्यावर बारीक गॅसवर. चांगलं आपल्याला लाल लसूण होऊन द्यायचा आहे, म्हणजे टेस्ट लागते भातावर टाकलं की तेल. आणि नंतर आपल्याला ही मिरची चुरलेली टाकायची. लाल होऊन देते आता थोडासा लसूण. बघा लसूण लाल व्हायला लागलाय. आता आपण गॅस कमी करणार आहे.
आता ही आपण मिरची चुरलेली टाकायची त्याच्यात. मस्त लागतं पांढऱ्या भातावर लसूण तेल. हे बघा, चांगला लसूण भाजला गेलाय. आता अजून थोडासा ही झाला ना, अजून लाल झाला तरी पण छान लागतं. तर आता गरम तेल आहे, आपण गॅस घालवून घेणार आहे. आता हे हाय या गरम तेलातच लाल होतंय अजून. मस्त आपला आता लसणाचा वास येतोय छान, खमंग लागतं भातावर टाकलं की. कुणा कुणाला आवडतं असं लसूण तेल टाकून खायला भातावर पांढऱ्या, कमेंट करून सांगा कोण कोण बनवतं असं. हे बघा, लसूणही भरपूर घातलाय मी, हे बघा बारीक करून, छान लागतं. तर आपलं लसूण तेल तयार आहे आता. चला आता गरमागरम भात घेतलाय बघा. हे बघा, हे लसूण आहे ना, लसूण तेल हे असं असं टाकून घ्यायचं चमच्यावर त्याच्यावर, हे असं, आणि मस्त पैकी मिक्स करायचं, छान लागतं. तर कोणाकोणाला आवडतं हे लसूण तेल सांगा कमी. चला मस्त पैकी आपलं लसूण तेल आणि भात गरमागरम घेतलाय खायला बघा, या खायला.